KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
कला, वाणिज्य आणि विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयात एड्स जनजागृती. मुरुम, तारीख पाच. जागतिक एड्स दिनानिमित्ताने मुरुम येथील ग्रामीण रुग्णालयाच्या वतीने विविध ठिकाणी जनजागृती कार्यक्रम संपन्न होत आहेत. त्याच पार्श्वभूमीवर ग्रामीण रुग्णालय मुरुम यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक चार रोजी ग्रामीण रुग्णालय मुरुम व कला, वाणिज्य व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक एड्स दिनानिमित्त उपस्थित विद्यार्थी यांना एच I V AIDS विषयी पूर्ण माहिती देऊन शपथ देण्यात आली. यानंतर एकूण सत्याहत्तर विद्यार्थी यांचे रक्तगट, एच बी, सी बी सी व एच I V आदींची तपासणी करण्यात आली. यावेळी कला, वाणिज्य, विज्ञान कनिष्ठ कॉलेजचे प्राचार्य इंगोले, ग्रामीण रुग्णालय मुरुमचे गोविंद इंगोले, एन एस एस कार्यक्रम अधिकारी जी डी उपासे, सहशिक्षक के बी माने व इतर सहशिक्षक तसेच ग्रामीण रुग्णालय मुरुम I C T सीचे समुपदेशक संतोष थोरात, प्रयोगशाळा तंत्रज्ञ विजय भोसले, आकाश गवई आदी उपस्थित होते.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.